दोस्ता, खरं सांगू, तुमच्यात आणि आमच्यात फक्त एकच फरक आहे. अरे, बुद्ध कधीच तुमच्या पचनी पडला नाही, तरीही फुले आंबेडकर हातचा तुम्ही कधी सोडला नाही. अरे, विषमतेच्या पिकाला खत आणि पाणी तुम्ही घालता आणि नाव शिवबाचं घेऊन समतेची धूर्त चाल तुम्ही चालता. अरे, तुमच्यासारखं हे असं नाव घेऊन समीकरण जुळत गेलं असतं तर आम्हालाही सत्तेचं तख्त बळकावता आलं असतं.